देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून गेली चौदा वर्ष जगभर एकवीस जून हा जागतिक योगा दिवस साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व युवा मोर्चा अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांचे यांच्या युवा नेतृत्वाखाली योग दिन शहर उत्तर मध्यवर्ती मंडलच्या वतीनं विणकर भाग साखरपेठ येथे साजरा करण्यात आला. त्यावेळी विजयकुमार देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. या शिबिराची सुरुवात भारत मातेचे पूजन करून योग शिबिर सुरुवात करण्यात आली. हरिओम विणकर मंडळाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन आरकाल, ओंकार मित्र मंडळाचे योग शिक्षक Soma sir, Chandrakala madam, Avsekar madam, Wadekar madam यांचे सत्कार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित माजी नगरसेवक अमर पुदाले, शहर उत्तर मध्यवर्ती मंडल अध्यक्ष दत्तात्रय बडगू, रामचंद्र मुटकेरी, माजी नगरसेविका सोनाली मुटकेरी, इंदिराताई कुडक्याल, प्रशांत फतेपूरकर, किसन गर्जे, सुधाकर नराल, जाकीर सगरी, जगदीश होनराव आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.